या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
चित्रकाराला चित्रे काढता येतात, मात्र ती चित्रे जगासमोर आणण्यासाठी खूप कष्ट करावी लागतात. अशाच एका कलाकाराच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सिन्नर नगर परिषदेने माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील पास्ते येथील प्रसाद गणेश आव्हाड या चित्रकाराला खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले कलादालनात स्थान देऊन त्याच्या कलागुणांना वाव देण्याचे काम केले. त्याच्या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन सोमवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाले. सिन्नर तालुक्यातील पास्ते गावचा रहिवासी असलेल्या प्रसाद गणेश आव्हाड याचे बनवलेले चित्र राज्यात, देशात नव्हे तर अमेरिकेतील पोर्टलँड गावात विकले गेले आहे. तेथील कॅथे या महिलेने त्याचे चित्र तब्बल तीनशे डॉलरला विकत घेतले आहे. एकोणावीस वर्षाच्या प्रसादने चित्रकलेचे प्राथमिक शिक्षण राहुल पगारे आणि किशोर पगारे यांच्याकडे घेतले. सध्या तो नाशिकच्या चित्रकला महाविद्यालयात कला शिक्षक म्हणून प्रथम वर्षाचे शिक्षण घेत आहे. शहरात त्याचे चित्रकलेचे दर्शन सर्वांना घडावे यासाठी स्टुडिओ उभारण्याचा खर्च न परवडणारा असल्याकारणाने त्याने गावापासूनच दोन किलोमीटर अंतरावरील गोठ्याला चित्रकलेचे स्टुडिओ बनवल्याचे सांगितले.
नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार प्रसाद गणेश आव्हाड, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले कलादालन सिन्नर या ठिकाणी आमचं चित्र प्रदर्शन भरलं आहे. तर सिन्नर तालुक्यातील सर्व कलारसिकांना, प्रेक्षकांना आम्हा तिघांच्या <clears throat> वतीने विनंती आहे की तुम्ही या प्रदर्शनाला नक्की आवर्जून या. सकाळी नऊ ते आठ वाजेपर्यंत उघडं राहणार आहे. तर सर्वांनी या प्रदर्शनाला यावे. आम्हा ति-, तिन्ही कलावंत कलावंतांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे, आग्रहाचे निमंत्रण आहे की तुम्ही या कलादालना या चित्र प्रदर्शनाला यावे.
उद्या सकाळी चित्र पाहायचं प्रदर्शन नक्की या बघायला. सकाळी आठ वाजता यायचं, सगळ्यांनी नक्की बघा प्रदर्शन.
सिन्नरकरांना नमस्कार. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या कलादालनामध्ये सिन्नर नगर परिषदेने आपल्या सिन्नर तालुक्यातील बाल चित्रकारांची चित्र, त्या चित्रांचं प्रदर्शन या सभागृहामध्ये भरवण्यात आलेलं आहे. तर मी सर्व सिन्नरमधील तमाम कलारसिकांना तसेच विद्यार्थी, कलाध्यापक, शिक्षक सर्वांना मी एक विनम्र आव्हान करतो की आपण या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या कलादालनामध्ये, नाट्यगृहामध्ये आपण सर्वांनी हे प्रदर्शन बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं. खरं तर सिन्नरच्या मातीतील हे कलावंत आहे आणि आपल्या सर्व सिन्नरकरांना या कलावंतांचा अभिमान आहे. आपण जर हे प्रदर्शन बघायला आलात तर या नुकत्याच उदयोन्मुख कलावंतांना निश्चितच प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल, म्हणून आवर्जून आपण सर्वांनी ये हे प्रदर्शन पाहण्यासाठी सहकुटुंब या अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
त्याच्या या कलेची चर्चा जगभरात झाल्याने त्याचे चित्र सिन्नरकरांनी देखील पाहावे या हेतूने सिन्नरच्या कलाकारांना व्यासपीठ निर्माण करण्याहेतू तयार करण्यात आलेल्या सिन्नर नगर परिषदेच्या सावित्रीबाई फुले कला दालनात सोमवारी रोजी माझी वसुंधरा उपक्रम अंतर्गत त्याच्या चित्रकलेचे प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, मुख्याधिकारी संजय केदार, माझी वसुंधरा अभियानाचे अनिल जाधव, कला शिक्षक राहुल पगारे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
इतक्या छोट्या खेड्यातनं येऊन एवढा मोठा कलामंच आज या बालचित्रकारांनी आणि उभरते भविष्यातले मोठे चित्रकारांनी उभं केले. खरं तर सोपं नाही त्यांच्यासाठी एका इतक्या लहानशा खेड्यातनं येऊन अशा पद्धतीनं एक वेगळा मार्ग चोखाळून हे उभं करणं हे निश्चितपणे त्यांच्यासाठी अवघड गोष्ट होती, परंतु त्यांनी ती पेललेली आहे आणि आज ते एक चांगल्या नावारूपाला आलेले आहे. जे स्थानिक स्वराज्य संस्था आणि स्थानिक कलेंना जे काही प्रोत्साहन द्यायचं असतं त्याच्यासाठी जे जे आम्हाला करणं शक्य होते ते आम्ही त्यांना नक्कीच करू. येणाऱ्या भविष्यात आम्ही काय मदत करता येईल, कशा स्वरूपात करता येईल, आव्हानात आव्हान करून काय त्यांना अजून सपोर्ट देता येईल किंवा आमच्याकडनं पर्सनली जो काही नगरपालिकेमार्फत काय सपोर्ट देता येईल तो देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. त्यांनी त्यांचा जो काही आता छंद जोपासलेला आणि वाढवलेला आहे असाच त्यांनी तो वाढवत जावा आणि पुढे जाऊन एक राष्ट्रीय स्तरावरच त्यांनी एक नावारूपाला यावं अशी मी त्यांना सगळ्यांच्या वतीनं इच्छा व्यक्त करतो.
या लहान लहान मुलांनी एक पंधरा एक दिवसापूर्वी एक छोटासा कार्यक्रम गाईच्या गोठ्यामध्ये पास्ते गावात केला होता. खरं म्हणजे मी त्यावेळेस बोलत होतो की हा कार्यक्रम तुम्ही आज एक पास्त्यात छोट्याशा गोठ्यामध्ये करून राहिले, परंतु पुढे मागे भविष्यात हा कार्यक्रम तुमचा बॉम्बेला जहांगीर आर्ट गॅलरी किंवा ताजमहालमध्ये सुद्धा होऊ शकतो. पण थोडक्यात अवधीमध्ये तुम्ही या संस्थेच्या बाबतीमध्ये त्यांना हा कार्यक्रम करण्याचा योग आला आणि त्याला आमदार वाजेसाहेब, त्याचप्रमाणे डगळे साहेब यांनी सहकार्य केलं, त्यांचा मी आभार मानतो. कारण ही सगळी छोटी छोटी पोरं आहेत, हे खरं म्हणजे खऱ्या अर्थानं माणिक आहे असं म्हटलं जातं. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे की शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न घटे घटे साधगोपी सर्वत्र चंदन प्रत्येक डोंगरामध्ये माणिक निर्माण असतो. माणिक हा सत्य अत्यंत महत्त्वाचा हिरा असतो. शैले शैले माणिकम मौक्तिकम न विद्यते असं म्हणतात की हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती तयार होतात आणि ते प्रत्येक हत्तीमध्ये मिळतो. साधवो नाही सर्वत्र, सज्जन माणसं सगळीकडे नसतात, चंदनम न विद्यते. चंदन हे सगळं जंगलांमध्ये असतात, ठराविक भागात असतात. तशी ही माणकं आहेत, छोटी छोटी मुले वयानं, प्रसाद झालं, शुभम झालं, हा दुसरा मुलगा झालं, आणि ह्या छोट्या मुलांनी वास्तविक फार मोठी भरारी मारली पाहिजे होती की ही पोरं भविष्यामध्ये त्यांना जर संधी मिळाली तर ही राष्ट्रीय लेवलवर, आंतरराष्ट्रीय लेवलवर चमकू शकते. योगायोग योगायोग प्रसाद हा माझ्या गावचा आहे. ही बॉन्ड अशी एक प्रकारची गिफ्ट असते आणि ते काही सहजासहजी प्रत्येकाला साह्य होतं असं काही होत नाही.
असं जाहीर करतो. आणि अनुराग गोरे, शुभम सांगळे आणि प्रसाद आव्हाड या तीन चित्रकारांचं आज या सिन्नरसारख्या शहरामध्ये प्रदर्शन होत आहे. सन्माननीय व्यासपीठावरील सर्व दिग्गज राजकीय व सामाजिक सर्व नेत्यांना वंदन करून मी हे सांगू इच्छितो की हे जे कला प्रदर्शन जे आहे, आपण फक्त आता हे चित्र प्रदर्शन आहे म्हणून बघायला आलो, पण मी एक शिक्षक म्हणून सांगतो की एक कला महाविद्यालयामध्ये सर्वात अवघड माध्यम कुठलं असेल तर जलरंग असतो. आता जलरंगामध्ये दोन प्रकार असतात की ट्रान्सपरंट आणि ओपेक. ओपेक हे कोणी करू शकतो, पण ट्रान्सपरंट जलरंग जो आहे ते ज्याचा त्याच्यामध्ये वॉटर कलरमध्ये हातखंड आहे त्यालाच ते जमतं. म्हणजे तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर सिनेमामध्ये रिटेक किती वेळा होऊ शकतो, नाटकामध्ये रिटेक चालत नाही. सिनेमामध्ये ओपेक कलर आणि नाटक जे आहे ते ट्रान्सपरंट वॉटर कलर, तिथे चुकल्या चुकीला माफी नसतं. आणि ही मुलं या वयात हे माध्यम एवढ्या चांगल्या पद्धतीने हाताळतात. एक प्रसाद फक्त आमचा कला महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे, पण ही दोन मुलं विद्यालयात न जाता सुद्धा ह्या जलरंगामध्ये एवढं प्रावीण्य कौतुकास्पद गोष्ट आहे. विद्या ही बाहेरून आत येत असते आणि कला आतून बाहेर येत असते. आणि त्या मातीमध्ये खरं म्हणजे आता मी नाशिकमध्ये एवढ्या दिग्गज साहित्यिक आहेत, कवी आहेत, नेते नेते आहेत, अभिनेते आहेत, चित्रकार आहेत, पण सिन्नरमध्ये एवढ्या छोट्या सुद्धा याच्या जरी असलं तरी ते इथले कला शिक्षक अशा कला विद्यार्थ्यांना घडवतात, ही कौतुकाची बाब आहे.
त्या कलादालनाच्या उद्घाटनासाठी एक चांगली संधी चालून आलेली आहे, तर आपण हे करावं. आणि प्रसादलाही सांगितलं की तू थोडं मागे लाग, शासकीय कामं आहेत साहेब, तुम्हाला माहिती आहे की शासकीय कामं होत असताना किती वेळ लागतो, परंतु प्रत्येकाने सहभाग घेऊन प्रत्येकाची अपेक्षा वाढली की नाही, हे नवीन कलाकार आहेत, आपल्या तालुक्यातले आहेत, आपल्या जवळचे आहेत, नवीन मुलं आहेत, त्यांच्यासाठी सगळे नियम बाजूला ठेवू आपण, परंतु ही एक कला आपल्या गावात सादर व्हायला पाहिजे. आणि मला वाटतं आज ती झालेली. वर येत असतानाच मी शिवसाहेबांना म्हटलं होतं की काही चित्र आपण घ्यावीत आणि वेगवेगळ्या ठिकाणी लावावीत. ठीक आहे, परिस्थिती नगरपालिकेची खूप चांगली आहे असं नाही, तसं पाहायला गेलं तर आज आपण बसलोय, गरम होतोय, पंखे नाही आहेत, ए सी लावायला पाहिजे होता, परंतु नगरपालिकेकडं जे स्रोत आहेत ते अतिशय कमी आहेत, तुटपुंजे आहेत आणि नागर नागरिकांच्या मूळ गरजा या देखील आपण पूर्ण करू शकत नाही. अशा अवस्थेत हे काम करणं मला वाटतं थोडं अवघड आहे, पण तरी आम्ही मला कसं तरी करून हे मॅनेज करून इथपर्यंत आम्ही पोहोचलोय. वाढतं याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो, महात्म्य म्हणून नाही, परंतु काय करावं लागतं. मी खूप लहान होतो, पास्त्याला बस जायची, एस टी बस, आणि पास्त्याला जेव्हा एस टी बस जायची तेव्हा त्या बसमध्ये बुकिंग होत नव्हतं, कारण आपले लोक बैलगाडीने पायी पायी पास्त्यावर यायचे, त्याच्यामुळे ती बस वेळोवेळी बंद पडायची. आदरणीय आव्हाड साहेब मुंबईला होते, परंतु आव्हाड साहेबांनी त्यांच्या एका मित्राजवळ पैसे देऊन ठेवले होते आणि त्या पैशातून ती व्यक्ती रोज एस टीचं बुकिंग करायची. एस टी रिकामी जायची, रिकामी यायची, परंतु महामंडळाला पैसे मिळायचे. त्यामुळे काय झालं, ती बस काही दिवसानंतर कायमस्वरूपी चालू झाली आणि लोकांना बसमध्ये बसायची सवय लागली. आज पाच पाच बस गेल्या तरी लोक मावत नाही तिच्यात. म्हणजे महात्मा कशाने वाढतं, ही छोटी छोटी गोष्ट आहे. तर ती गोष्ट आपण सुद्धा करावी, आपल्या जवळच्या माणसांना मदत करावी.
आणि यांच्या पुढील कारकिर्दीत आपण पायाचे दगड व्हावे ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो.
सिन्नर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरातील सावित्रीबाई फुले कला दालनात भरवण्यात आलेल्या चित्रप्रदर्शनातील प्रसादची कला पाहण्यासाठी सिन्नरकरांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून सोमवार दिनांक बावीस नोव्हेंबर पासून सुरू झालेले हे प्रदर्शन रविवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार असून कलाप्रेमी व सिन्नरकरांनी या चित्र प्रदर्शनाचा अवश्य लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर शहरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कला दालन या ठिकाणी कला दालनाच्या यात आमची छोटी सहकारी, त्यात शुभम सांगळे आहेत, अनुराग गोडे आहेत, प्रसाद आव्हाड या तिघांनी मिळून आज या ठिकाणी या दालनामध्ये एक छोटंसं शुभारंभ केला. त्यासाठी जनसेवक राजाभाऊ वाजे, पास्तेगावचे डी पी आव्हाड साहेब असेल, त्यानंतर अभंग सर असेल, मुख्याधिकारी केदार सर, आमचे गटनेते हेमंत नाना वाजे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज हा कलादालनाचा कार्यक्रम खूप छान झाला. की सिन्नर शहरात कला कलादालन चालू झाल्यानंतर सिन्नर शहरातीलच तालुक्यातील लोकांना वाव देण्याच्या हिशोबाने आज या लोकांना प्राधान्य देऊन या ठिकाणी सर्व तुम्ही बघितले असेल की त्यांनी स्वतः तयार केलेले पेंटिंग्स या ठिकाणी सर्वांना पाहण्यासाठी उपलब्ध आहे. तर या निमित्तानं मी सिन्नर शहरावासियांना खूप आव्हान करेल की हे कलादालनाचं प्रदर्शन पुढील सात दिवसासाठी चालणार आहेत. तरी सर्व शिक्षकांनी असेल, त्यानंतर शाळेतल्या विद्यार्थ्यांनी असेल, पालकवर्गांनी असेल, या कलादालनाचा कलेचा आपण आनंद घ्यावा. नक्कीच ही सिन्नर शहरासाठी या कलादालनासाठी एक महत्त्वाची बाब असे या कलादालनाचं उद्घाटन झाल्यानंतर पहिलंच कार्यक्रम या ठिकाणी नियोजित करण्यात आला. याबद्दल आम्ही स्वतः खूप आनंदी आहोत. नक्कीच सिन्नरकरांना पुन्हा एकदा आवाहन करतो की या कलादालनाचा असलेल्या पेंटिंगचा एकदा आनंद घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत.
आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.